मला असं वाटतंय की प्रसाद काहीतरी जुगाड करणारच आहे. हा हार तू बनवला?
हा, म्हणजे त्याच्याकडे जास्वंद होती, तर मी म्हटलं मला छोटा हारच पाहिजे.
हा.
गुरुजी रेडी आहात?
रेडी.
Good morning. 3 दिवसाची सुट्टी मिळाली. काल लिटरली 11 वाजेपर्यंत शूट केलं आणि मग मी निघालो आहे. आणि आता मी एक 10 मिनिटात पोचणार आहे ठाण्याला अमृताकडे. आणि अमृताने ऑलमोस्ट सगळी तयारी केलेली आहे.
किती अवतारात आहे. चला दे.
हे धर. सो लिटरली परवा आमचं ठरलं की ठाण्यात गणपती बसू आणि मग अमृताने ही इतकं गोड, साधं, सिंपल, मस्त गणपतीची आरास तयार केलेली आहे. टाकाऊपासून टिकाऊ अशी ती गणपतीची आरास आहे. आणि हा जो बॉक्स आहे तो लिटरली एक गिफ्ट बॉक्स आहे. काय बाबा, बाप्पांनी टॅलेंट ठोसून ठोसून भरलेला आहे.
अय, मगाचपासून मला आठवतं की मी किती अवतारात दिसते, आता तर त्याहून दिसते केस बांधल्यानंतर. But anyway, that is not the point. कारण की आता मुंबईमध्ये म्हणजे ठाण्यामध्ये प्रसाद आणि मी पहिल्यांदाच असं आमच्या आमच्या स्तरावरती गणपती बसवलेला आहे आणि आता ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. थोडासा उशीर झालेला आहे सगळं आटपत आटपत, पण ठीक आहे. प्रसाद पोचलाच मुंबईमध्ये इकडे घरी 11 वाजता आणि तरी सुद्धा तो सगळं काय काय गोष्टी काय राहिल्यात काय नाही हे सगळं तो चेक करत होता. आणि कितीही तयारी केली, कितीही ब्लिंकिट तुमच्या जोडीला असलं तरी काही गोष्टी ज्या ब्लिंकिटवर नाही मिळत आणि काही गोष्टी ज्या पर्सनली जाऊनच आणाव्या लागतात तर त्या राहिल्या होत्या. जसं की गणपतीचा एक छोटूसा हार नेमका माझ्याकडनं राहिला आणि मी त्याला म्हटलं की माझ्यासाठी गजरा आणतोस का माळायला, पण तो नेमका त्याला मिळत नाहीये because मुंबईमध्ये आम्ही जिथे राहतो तर तिथे आजूबाजूला गजरा मिळत नाहीये एवढ्या इझिली. पण बघूया, मला असं वाटतंय की प्रसाद काहीतरी जुगाड करणारच आहे, पण बघूया. सो आता ते तो आणायला गेला, तोपर्यंत मी आता नटाय थटायला लागणार आहे. अजून अजून ते सर करायचंच आहे, ते पहाड सगळं नटण्या थटण्याचं पण करायचं आहे. आणि थोडक्यात तुम्हाला दाखवू का पटकन काय कशी गणपतीची आरास केलेली आहे ते, का असं फोडायला नको नको जाऊ दे. मी आता एक काम करते, तुम्हाला दाखवते की प्रसादला मी म्हटलेलं की आपण काहीतरी साधा सोपा घरगुती इथे खूप छान डबा मिळतो तर तो मागवू किंवा मग काहीतरी करू जुगाड. आता तू येणारच 11 वाजता आहेस, तू काय कसं स्वयंपाक करणार आहेस, पण नाही, त्यालाच स्वयंपाक करायचा आहे, त्यालाच बटाट्याची भाजी करायची. मग आम्ही पुऱ्यांचं जे आहे ते जुगाड केलेलं आहे. आमच्या सोसायटीमध्येच घरगुती पुऱ्या वगैरे असं करून देतात, तर त्यांनी आम्हाला ते दिल्यात. म्हटलं ॲटलिस्ट तेवढं तरी नको करू, सो ते करणार आहे. मग आता मी तयारीला जाण्याच्या आधी भांडी बिंडी घासून ठेवलेली आहे, जरा कालची काय काय पडलेली होती तर मग ते करून ठेवलेलं आहे. आणि बटाटे उकडून ठेवलेले आहेत मी, बटाटे उकडून ठेवलेले आहेत.
वरणाची तयारी करून ठेवलेली आहे आणि तांदूळ आणायला प्रसाद गेलाय. माझ्या घरी इकडे तांदूळ मी ठेवले नव्हते, तर मग कारण खराब होतं, काही हे होतं, म्हणून मग आता खूप दिवसांनी घरी काहीतरी स्वयंपाक केला जातोय, thanks to प्रसाद. आता बघूया तो बटाट्याची भाजी कशी करतोय ते. आता आल्या आल्या तो असं एकदम हे असेल, काय तू अजून तयार नाही झाली, हे नाही झाली, ते नाही झाली वगैरे सगळं सुरू होईल. बट ठीक आहे, बघूया आता काय होतंय ते. मी जाते तयारीला, प्रसाद आता येईलच आणि मग तो कशी करतो बटाट्याची भाजी वगैरे हे सगळं मला तुम्हाला दाखवायचं आहे. त्याच्या आत मला स्वतःला तयार व्हायचं आहे, त्यामुळे
म्हणू.
कुठून आणला तू गजरा?
अरे त्या तिकडे नव्हता, पण पहिले हा मिळाला. हे बघ, हा कुठला तरी मिळाला. आता हा काय मोगरा नाहीये है ना, हे काहीतरी डागर का काहीतरी म्हणाले.
हा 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 हा
मग रांगेत सगळे दुकानं होते. मग करत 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 फायनली एकाकडे होता मोगरा, पण त्याला बनवायचा होता.
मी तुला म्हंटल ना, पण नसेल मिळत इझिली तर राहू दे.
तर
<laughs> चल काय, मला अजून बाकी तयार होऊ दे.
आणि हा गुंडो हा मी बनवला.
काय हा हार तू बनवला?
हो हा, म्हणजे त्याच्याकडे जास्वंद होती, तर मी म्हटलं मला छोटा हारच पाहिजे, तर हा स्पेशली बनवून घेतला मी.
हा
मी थोडी मदत मी पण केली.
हो.
हां, फुलांचे कॉम्बिनेशन मी केलं. चल लवकर तयार हो.
ए, अर्धवट मेकअप आहे माझा.
नक्की का?
मी इथे कौतुकाला बघायला आले आणि
इकडे ना बघ उघड.
वाव, हा हा हा, खूप भारी यार, कमाल दिसते.
पण आजचा बेत आहे वरण भात, त्यावर तुपाची धार, बटाट्याची भाजी आणि पुऱ्या आणि काकडीची कोशिंबीर
धन्यवाद. तू लिंबू ए, कोशिंबीर पण आहे, उकडीचा मोदक,
आणि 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 आणि
काय?
अमो.
हा. थांब ना, थांब ना.
जय श्री गणेशा. टोपी.
टोपी एवढी दाबू नकोस रे, थोडी वर ठेव ना.
बस.
हा गुरुजी रेडी आहात?
रेडी. गणपती आणायला जाऊया.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
अरे 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपतीचा जय जयकार, मोरया मोरया.
अशा प्रकारे प्रतिष्ठापना, पूजा, आरती हे सगळं झाल्यानंतर प्रसाद आणि मी खाली उतरलो एका महत्त्वाच्या कामासाठी, फोटोशूटसाठी. आणि माझे फोटो तर प्रसाद काढणारच होता, पण आम्हा दोघांचे फोटो कोण काढणार बरं या विचारात आम्ही असतानाच देवासारखा नाचत आला शुभंकर तावडे. <laughs>
खरा गणपती आला.
हो, व्हिडिओ आहे.
हा? हा?
इथे काय करताय हा?
अरे
तुझ्या मिशीला काय आलं होतं ते?
काय आलं होतं? अरे इकडे कट मारलेला यार.
ते जे एक अर्धा केस, अर्धा सेंटीमीटरचा केस गेला होता.
thanks to Shubhankar Tawde AKA Chatty, ज्याच्यामुळे आमचं हे क्यूटचं फोटोशूट पार पडलं.
<laughs>
असा पार पडला आमचा गणेश आगमनाचा दिवस. शेवटच्या क्षणी बदललेले प्लॅन्स, घाई गडबड यातनं वेळ काढत जेवढे क्षण टिपता आले तेवढे आम्ही टिपले आणि तुमच्यापुढे सादर केले. या वर्षी बाप्पाला आम्ही काही खास गोष्टी मागितल्या आहेत, त्या पूर्ण झाल्या की सांगूच, पण तुम्ही बाप्पाकडे काय मागितलंय ते कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि मग पुढचा व्लॉग घेऊन पुन्हा भेटूच. गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.